बघा, 3चा घात 21 या संख्येच्या विस्तारित रूपात एकक स्थानचा अंक कोणता असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न विचारण्यापूर्वी विनंती अशी, गुगलवर प्रश्नातले फक्त 4 शब्द टाका, प्रश्न लगेच सापडतो. दिवसभरामध्ये असंख्य लेकर प्रश्न विचारतात आणि वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून गोर गरीब लेकरांसाठी झिजतात. त्यामुळे तुम्ही विचारता त्यापैकी अराउंड 70%, 60%च्या वरीच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. माझी थोडीशी दगदग वाचवा ही विनंती. प्रश्न सोडवायचा कसा? 3चा घात 21 हे इथं असं मांडलं सर. इथं घाताच्या ठिकाणी 21 आहेत. एक गोष्ट, एक क्ल्यू नेहमी ध्यानात ठेवा. अशा पद्धतीचे जे प्रश्न की एकक स्थानचा अंक काय असेल, अशा पद्धतीच्या प्रश्नांमध्ये जादू काय वापरायची, क्ल्यू काय वापरायचा, तर इथं 3चा घात 21 दर्शवला. मग हे 21 घाताच्या ठिकाणी असलेले या 21ला नेहमी मग घात कोणताही असो त्याला 4 न भागायचं. 4 पंच 20 असा भाग द्या, बाकी 1 उरेल. या बाकीचं आपल्याला घेणं देणं. ही उरलेली बाकी इथं मुळाच्या ठिकाणी, मूळ म्हणजे काय तर हे 3 मूळ आणि 21 हे घात आहे. मूळ घात स्वरूपामध्ये अशा पद्धतीची संख्या ही मांडलेली आहे. मग ही जी बाकी मिळाली आम्हाला 1, ही मिळालेली बाकी या मुळाच्या डोक्यावर मांडा. आता 3चा घात 1 याचा अर्थ 3 हे उत्तर लक्षात घ्या. 3चा घात 1 किती असते तर 3च असते. म्हणून एकक स्थानचा अंक कोणता? 3चा घात 21 या संख्येच्या विस्तारित रूपात एकक स्थानचा अंक कोणता, त्याचं उत्तर 3. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या सेवार्थ माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत.
दररोज आम्ही असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हास वाघ सर देत आहे. गणित हा विषय सरावाशिवाय कमांडेबल बनत नाही. Practice make man perfect. म्हणून कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. एकक स्थानी कोणता अंक असेल ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.